बघतो पैसे खूप येतात किंवा पैसे येतच नाही आणि जर येत असतीलही पण लगेच कोणत्या ना कोणत्या कारणांनी व मार्गाने निघून जातात. तर मग अशा वेळी आपणास नक्की काय समजले पाहिजे, म्हणजेच की काही असे दोष आहेत ज्याने घरात एकतर लक्ष्मी येत नाही, तर कधी खूप मेहनत श्रम करून पैसे येतात आणि तेही खर्च होऊन जातात. मग ते कोणत्या आवश्यक गरजेच्या कामासाठी असो तर कुठे अनावश्यक गरजेसाठी खर्च होऊन निघून जात असतील आणि ज्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात कधीच तरक्की करू शकत नाही. तुम्ही दिवसेंदिवस कंगाल होऊन जाता. मग जर बरकत नाही, लक्ष्मी टिकाऊ घरात भरत नाही, तर मग यासाठी आपण काय केले पाहिजे असा प्रश्न प्रत्येक व्यक्तीच्या मनात असतोच असतो. मग अशा वेळी काय केले पाहिजे हे तर मी आपणास सांगणारच आहे, पण त्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपल्यापैकी काही लोक खूप साऱ्या पूजा अर्चा करतात, पाठ करतात, काही उपायही करत असतात, पण हे सर्व तुमचे प्रयत्न, पूजापाठ किंवा उपाय पूर्ण निष्फळ होतात जर तुम्ही या गोष्टींकडे लक्ष दिले नाही तर. म्हणजेच की हे जे काही दोष जर तुमच्या घरात असतील तर तुम्ही लाखो मेहनत केला, लाखो प्रयत्नही केला तरी घरात लक्ष्मी टिकत नाही. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. चला तर पाहूयात की लक्ष्मीचा स्थायी स्वरूपात वास राहण्यासाठी तुम्हाला कोणती कामे करायची आहेत, कोणत्या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, असे काय करायचे आहे ज्याने की माता श्री लक्ष्मी तुमच्या घरात, तुमच्या जीवनात स्थिर होऊन तिचा वास कायम राहील. तर बघतो, बोलले जाते की आपल्या घरामध्ये जेव्हा महालक्ष्मीचा निवास होतो तेव्हा घरामध्ये प्रत्येक प्रकारची सुख समृद्धी भरभराटीस येते आणि त्या घरातील व्यक्तीच्या अंगात एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा निर्माण होते, म्हणजेच की सकारात्मक ऊर्जेचा वास होत जातो. तेथे जेव्हा दरिद्रता, कंगालपणा येतो तर मग मात्र अनेक प्रकारच्या अडचणी, समस्या येतात. तर मग या सर्वांचे वर्णन करणे खूपच कठीण आहे, कारण आम्ही तुम्ही तर खूपच छोटे मोठे व्यक्ती आहोत. जसे की तुळशीदासांनी रामायणात लिहिल्याप्रमाणे नाही दरिद्रता सब दुःख नाही, म्हणजेच की दारिद्र्यासारखे अन्य कुठले दुसरे दुःखच नाही बघतो. याचा अर्थ असा नाही की पैशासारखे दुसरे कोणते सुख नाही, पण हे सत्य आहे की दारिद्र्यासारखे मात्र दुसरे कोणते दुःख नाही. तर मग आज जे मी तुम्हाला काही महत्त्वाचे बारा दोष सांगणार आहे ज्यांच्या कारणामुळे तुमच्या घरातील बरकत निघून जात असते. तर बघतो, या बारा दोषांना लक्षात ठेवा व त्यांना नोट करून ठेवा की हे बारा दोष नक्की काय आहे जे व्यक्तीला खूपच मोठ्या समस्येने कळून जातात. फक्त सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती ही की जे आपण सर्वजण पाहत आलेलो आहोत किंवा आपणही त्यापैकी एक असू शकतो, ते म्हणजे सूर्योदयानंतर झोपणारी व्यक्ती सदा सर्वदा लक्ष्मीपासून दूर राहत असते. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्यावी. तर मग त्यात घरामध्ये तुम्ही जर पुरुष असाल किंवा महिलाही असू शकता, सूर्योदयानंतर उठणे प्रथम तुम्ही बंद करा. जर तुम्ही खूपच लवकर उठू शकत नसाल म्हणजे चार वाजता किंवा पाच वाजता, पण एक असा नियम स्वतःसाठी बनवा की जेथे सूर्य उगवण्याआधी कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटे लवकर उठू आणि सूर्यदेवाचे स्वागत करेल. तर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे जी की तुमच्या जीवनात लक्ष्मीच्या आगमनासाठी पहिले पाऊल असेल.
आणि जर याविषयीचं उदाहरणाच्या स्वरूपात पाहायला गेला तर अशा काही आज मोठ्या व सफल व्यक्तीच्या आहेत ज्यांच्या आयुष्यातील हा सर्वात प्रथम पहिला नियम आहे, हे तुम्हालाही माहीत असेलच. तर बघतो या गोष्टीचे तसे शारीरिक लाभही खूप आहे, पण आज आपण आध्यात्मिक माहिती घेत आहोत आणि यातही या गोष्टींचा खूप मोठा वाटा आहे. दुसरा उपाय दुसरा उपाय मी सांगणार आहे की ज्यामध्ये तुम्ही पैसे ठेवता ते म्हणजे पैशाचे पाकिट. म्हणजे ते वापरणारी व्यक्ती महिला असो किंवा पुरुष असो, तर ज्यात तुम्ही पैसे ठेवता त्या पैशाच्या पाकिटाकडे तुम्ही जरा लक्ष द्या. ज्यात तुम्ही पैशाला ठेवता म्हणजेच साक्षात लक्ष्मीला ठेवता. या गोष्टीला खूपच जास्त लक्षात घेतले पाहिजे. बघतो फाटके किंवा खराब झालेले पाकिट किंवा पर्स यांचा वापर पैसे ठेवण्यासाठी चुकूनही करू नका. लक्षात ठेवा की जिथे लक्ष्मी वैभव राहते ती जागा नेहमी स्वच्छ, साफ व सुटसुटीत असते. तेथे ती जास्तीत जास्त वास करत राहते. तेथेच नेहमी लक्ष्मीचे आगमन होते. आपल्या शास्त्रांमध्येही लिहिलेले आहे की जेथे घाण, फाटके व तुटके सामान असते तिथे श्री महालक्ष्मी चुकूनही वास करत नाही. म्हणजेच तुमच्या पैशाचे पाकिट व पर्स नेहमी साफ, सुटसुटीत व स्वच्छ असावे. ही फाटलेली असता कामा नये. खरं तर तुम्ही ही काळजी घ्यावी की प्रत्येक दिवाळी सणाला तुम्ही तुमचे पाकिट व पर्स बदलत जावे. याने खूपच चांगला लाभ होतो व प्रत्येक दिवशी तुमच्या पाकिटात लक्ष्मीचे आगमन होत राहील. शक्य झाल्यास पाकिटामध्ये एक छोटेसे श्री लक्ष्मीचे चांदीचे नाणे ठेवावे. त्याचबरोबर पर्समध्ये ठेवण्यात येणाऱ्या पैशांच्या नोटा ह्या योग्य व क्रमवार पद्धतीने ठेवाव्या, जसे की पाच, दहा, वीस, पन्नास, शंभर, पाचशे, ज्यामुळे पैशाचे आगमन हे क्रमवार पद्धतीने होत राहते. या गोष्टीलाही कायम लक्षात ठेवा. बघतो पुढे एक उपाय आहे मंगळवार. मंगळवार हा एक असा दिवस आहे ज्या दिवशी तुम्हाला चुकूनही, मग तुमची कितीही मोठी गरज असो, या दिवशी मात्र चुकूनही कोणाकडून कर्ज घेऊ नये. जर तुम्ही या दिवशी कर्ज घेतले तर त्यास फेडण्यास तुम्हाला खूपच परिश्रम व प्रयत्न करावे लागतील. त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागेल. आणि बघतो असे बोलले गेलेले आहे की जर मंगळवारच्या दिवशी तुम्ही कर्ज घेता तर याने ऋण, रोग आणि शत्रू या तिन्ही गोष्टी तुमच्या घरात येऊ लागतात. तर मग जर कर्ज व उसने घेत असाल तर कोणत्या अन्य दिवशी घ्यावे, मंगळवारच्या दिवशी चुकूनही घेऊ नका, कारण ते फेडताना मात्र तुम्हाला खूपच जास्त कष्ट सोसावे लागतील. तर या गोष्टीची तुम्ही नेहमी काळजी घ्यावी. तसेच बघतो मंगळवार हा दिवस असा आहे की जिथे पुरुष असो किंवा महिला यांनी या दिवशी केस कापू नये, नखे कापू नये, पुरुषांनी दाढीही करू नये, स्त्रियांनी केसांनाही धुवू नये. कारण मंगळ ग्रह हा एक असा ग्रह आहे जो की रुष्ट होतो व त्यामुळे तो आपल्या आयुष्यात ऋण, रोग आणि शत्रू या तिघांनाही जन्म देत असतो. त्यामुळे या गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. हा दिवस हा कनिवार म्हणजेच खरवारच्या अंतर्गत येतो, त्यामुळे या दिवशी असे वागू नये. पुढील दोष आहे बघतो घरामध्ये कधीही अडगळीच्या वस्तूंचा साठा किंवा भंगार जमा होता कामा नये.
असे बरेच लोक असतात त्यांच्या घरात खूप साऱ्या जुन्या भांड्यांचे, वस्तूंचे, जसे की डब्बे असतात, ताटे, भांडी, पातेली, जुन्या वापरातील वस्तूंचे भंगार जे की आता तुमच्या कामाचे नसते. अशा वस्तूंना तुम्ही घरातील अडगळीच्या जागे किंवा खोलीत ठेवत असता आणि त्यानंतर त्यांच्याकडे तुम्ही लक्षही देत नाही व वर्षानुवर्षे त्या वस्तू भंगाराच्या रूपात घरात पडून राहतात. तर अशा वस्तूंना तुम्हाला ताबडतोब तेथून हलवले पाहिजे, कारण अशा ठिकाणच्या घरामध्ये राहूचा वास होऊ लागतो. तर बघतो अशा वस्तूंना तुम्ही कोणाला दान स्वरूपात देऊ शकता, त्यामुळे तुमची आन वाढत राहील. घरातील चप्पल, तुटके फुटके भांडी व वस्तूंना ताबडतोब घरातून काढून टाकावे, हे खूपच महत्त्वाचे आहे भक्तो. पुढील गोष्ट आहे ती म्हणजे घरातील इलेक्ट्रिक वस्तू किंवा कोणत्याही प्रकारचे सामान. भक्तो, घरात इलेक्ट्रिकल वस्तू अशाच वापराव्या ज्यांना रिपेअर करून पुन्हा वापरण्यात येऊ शकते, परंतु पूर्णतः निकामी इलेक्ट्रिकल वस्तू घरात अशाच पडून राहत असतील तर त्यांना भंगारात काढून टाकावे, कारण या गोष्टीची काळजी घेतली नाही तर तुमच्या जीवनातील शनिदेवाचे दोष वाढत जातात, त्यामुळे तुमच्या आयुष्यात अजूनही अडचणी व समस्या निर्माण होऊ लागतात. तसेच बघतो आपल्या जीवनातील कार्य, व्यवसाय किंवा नोकरी यांचा स्वामी म्हणजे शनिदेवालाच मानले जाते आणि म्हणून यात जर बरकत हवी असेल तर या गोष्टींची काळजी घेणे अत्यावश्यक आहे, अन्यथा तुमच्या व्यवसायात, कार्यात किंवा नोकरीत घाटा किंवा नुकसान होऊ शकते. बघतो एक लक्षात ठेवा की तुम्हाला जर इलेक्ट्रिकल वस्तूंची आवड आहे व तुम्ही त्यांना खरेदी करत असाल तर नेहमी अशा वस्तूंची रात्रीच्या वेळी तसेच कृष्ण पक्षाच्या कालावधीतच खरेदी करावी, कारण असे केल्याने आपल्या आयुष्यातील शनिदेव प्रसन्न होतात आणि तुमच्याद्वारे अशा खरेदी केलेल्या सामानाला दीर्घकाळ टिकण्यासाठी मदत होऊ शकते. पुढील दोष आहे तो म्हणजे घरातील स्वयंपाकाच्या ठिकाणी जेवणानंतरची ठेवलेली उष्टी भांडी. कधीकधी काही लोकांना आपल्या घरात रात्रीच्या वेळी जेवणानंतर उष्टी भांडी तशीच ठेवून झोपण्याची सवय असते, तर हा खूपच मोठा खराब दोष आहे, कारण अशी मान्यता आहे की श्री लक्ष्मीचे आपल्या घरातील भ्रमण हे सायंकाळच्या नंतरच म्हणजेच की रात्रीच्या वेळी होत असते. आपले स्वयंपाकघर हे माता अन्नपूर्णाचे प्रतीक मानले जाते, कारण बघतो आपणास येथे सांगू इच्छितो की अन्नपूर्णा माता ही भगवान शंकर यांची अर्धांगिनीही मानली जाते. त्याचे कारण असे आहे की जेव्हा पृथ्वी तलावर भूकाल पसरला, जनसमुदायास अन्नधान्याचा दुष्काळ होऊ लागला, भुकेने लोक मरू लागले होते, तेव्हा त्यावेळी भोलेनाथ महादेव शंकर यांना हे पाहवले नाही. त्यावेळी अन्नपूर्णा मातेने पुढे येऊन भोलेनाथ शंकरांना या वस्तूंचे दान हे भिक्षेच्या स्वरूपात करून पृथ्वी तलावरील भुकेचा दुष्काळ संपवला होता. त्यामुळे जनसमुदायाचे पोट भरले गेले व ते संतुष्ट झाले. तेव्हापासून आजही आपल्या संस्कृतीत अन्नपूर्णा मातेला आपल्या घरात पूजले जाते आणि म्हणून आपले स्वयंपाकघर साफसुथरे ठेवणे आवश्यक आहे.
ज्यामुळे अन्नपूर्णा मातेचा तुमच्या घरातील वास वाढू लागेल. पुढील दोष आहे, जेव्हा तुम्ही घरामध्ये झाडू मारता तेव्हा जमा झालेल्या कचऱ्यास जास्त दिवस घरात साठवून ठेवू नये, कारण याचा परिणाम कुठे ना कुठे तुमच्या घरातील मिळकतीवर नक्कीच होत असतो. आणि बघतो, सगळ्यात महत्त्वाचे जे प्रत्येकाने आपल्या जीवनात आचरणात आणावे ते म्हणजे गाय, कुत्रा व कावळा यांना भोजन देणे. याची योग्य पद्धत म्हणजे सकाळची पहिली भाकरी किंवा चपाती ही गायीला भरवावी. रात्रीच्या जेवणातील शिल्लक राहिलेली चपाती किंवा अन्य पदार्थ कुत्र्यास भरवावा व आपल्या घराच्या छतावर किंवा अंगणात कावळ्यासही दुपारच्या नंतर घास न चुकता ठेवावा. याने होते काय की कावळ्यांमध्ये आपले पितर वास करत असतात. तसेच कोणत्याही प्राण्याचे पोट भरल्याने परमात्मा खुश होतो. भगवद्गीतेमध्ये स्वतः भगवान नारायणांनी श्रीकृष्ण रूपामध्ये सांगितलेले आहे की जो मनुष्य कोणत्याही पशु प्राण्याचे पोट भरत असेल त्याच्यासाठी मी सदैव तत्पर राहील आणि हा उपाय खूपच महत्त्वाचा असून फार मोठ्या पुण्याचे फळ देणार आहे. गाईला घास दिल्याने छत्तीस कोटी देवांना नैवेद्य दाखविल्याप्रमाणे असते. तसेच गायीमध्ये नऊ ग्रहांचाही वास असतो. कुत्र्यास घास दिल्याने आपल्यावर राहुकेतूंचा त्रास कमी होण्यास मदत होते. थोडक्यात आपल्या कुंडलीमधील त्रास कमी होऊन सुखी जीवन प्राप्त होण्यास मदत होते. पुढील दोष आहे पितृदोष. भक्त असे बोलले जाते की जर पितृदोष असेल तर आपल्यावर फार तर देवाची कृपा होऊन देव प्रसन्न होऊ शकतो, पण आपले पित्र मात्र नाराज असतील तर ते खुश होणे, प्रसन्न होणे एवढे सोपे नाही. आपण पितृदोष दूर करण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय करतो, पण तरीही त्या उपायांमध्ये बरेचसे उपाय हे फार मोठे असतात, खर्चिक आणि जास्त वेळ घेणारही असतात. तर आपण सोपा उपाय पाहूया ज्याने आपल्यावरील पितृदोषाची दाहकता लवकरात लवकर कमी होऊ शकते. तुम्ही पिंपळाच्या झाडाला प्रत्येक अमावास्येच्या दिवशी पाणी आणि दूध घालण्यास अर्पण करावे. याने तुमची पितृ शांत होतात आणि तुम्हाला पितृदोष लागत नाही. हा उपाय घरातील कोणीही सदस्य करू शकतो. हा एक अतिउत्तम व सोपा उपाय पितृदोष दूर करण्यासाठीचा आहे. बघतो, या पितृदोषाचे जर उदाहरणे पाहायला जाल तर घरामध्ये लक्ष्मीची आमदनीची कमतरता, घरामध्ये संतान प्राप्ती थांबणे, कोणतेही शुभकार्य मंगल कार्य न होणे, म्हणजेच लग्नाच्या लायक असूनही लग्न न होणे इत्यादी काही आपल्या जीवनातील पितृदोषाची उदाहरणे सांगता येतील. पुढील आहे, प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकट व तेथील जागा साफ करून न चुकता स्वस्तिक काढणे. याने माता लक्ष्मी प्रसन्न होऊन त्या घरात तिचे आगमन होते. त्याचबरोबर सायंकाळी दररोज धूप अगरबत्तीचा धूर करून संपूर्ण घरामध्ये पसरवून घराच्या दरवाजातही दाखवावा. असे केल्याने घरातील नकारात्मक वाईट शक्तींचा नायनाट होऊन सकारात्मक ऊर्जेचा भर होतो आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. पुढील महत्त्वाची जी लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे ती म्हणजे जर कधी तुमच्या दरवाजात कोणी याचक भिक्षुक येतो तर त्यास न चुकता काही ना काही दान करून त्याला खुश करण्याचा प्रयत्न करावा.
तुम्हाला जे काही शक्य असेल ते दान स्वरूपात देण्याचा प्रयत्न करावा. आता याचा अर्थ असा नाही की तो जे मागेल ते द्यावे, पण काही ना काही देऊन त्यास प्रसन्न मात्र नक्कीच करावे. कारण कोण जाणे स्वतः नारायण देवही किंवा श्री दत्त महाराजही आपल्या दारात येऊ शकतात. म्हणून या गोष्टीची नक्कीच काळजी घ्यावी. फक्त आपल्यापैकी काही लोक याला न मानता त्यांना झिडकारून आपल्यापाशी धावून आलेली संधी गमावून बसतात. नंतर याचे फळ मात्र त्यांना जन्मांतर भोगत राहावे लागते आणि हे सत्य असून बऱ्याच लोकांच्या आयुष्यात घडलेलेही आहे. तर बघतो अशा प्रकारचे जे काही महत्त्वाचे दोष आणि लक्षात ठेवण्यासारखे उपाय आहेत त्यांना आयुष्यभर गाठ मारून तुम्ही लक्षात ठेवून त्याप्रमाणे आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न केलात तर पंधरा दिवसात पुढील महिन्या वा वर्षभराच्या आत तुम्हाला सर्वोत्कृष्ट प्रभाव आणि परिणाम तुमच्या आयुष्यात तुम्हाला नक्कीच जाणवून येईल. हे कार्य अगदी शंभर टक्के तुमच्या आयुष्यात खूप शांती आणि बरकत घेऊन येतात हे मात्र सत्य आहे. आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.